नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज फुरसुंगी येथे एक आदत एक बैल एक दुसरा एक बैल असे भव्य दिव्य बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या फुरसुंगी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासूरच्या तालमीतील पट्ट्या म्हणजेच साम्राज्य देखील आला होता. मित्रांनो, दुसरा गट क्रमांक बारामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा साम्राज्य पळाला. मात्र कालांतराने या दुसरा गट क्रमांक बारामध्ये साम्राज्य व माणिकराव या दोन गाड्यांमध्ये जबरदस्त लढत पाहायला मिळाली. मात्र कालांतराने राजू शेठ चंद फुरसुंगी यांच्या गाडीचा विजय झाला आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका साम्राज्य खूप सुंदररित्या पळाला होता. मात्र कालांतराने आज साम्राज्याला गटाला हार पत्करावी लागली आहे. तर मित्रांनो, काही हरकत नाही, लवकरच आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमाळ यांच्या साम्राज्याचा आपल्याला कमबॅक पाहायला मिळेल, यात काही शंकाच नाही. कारण आज पब्लिकच्या कडेने देखील साम्राज्य खूप सुंदररित्या पाहायला आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.